प्रश्न पत्रिकेमध्ये शाब्दिक प्रकारचे शाब्दिक गणिते सुद्धा आहेत. शाब्दिक जे आहेत ते सोडवताना विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा ते समजत नाही, ते थोडं कळायला त्यांना कठीण जातं. तर हे सोप्या पद्धतीने कसं काय विद्यार्थ्यांना समजेल किंवा ते कसं त्याच्यातून जास्त मार्क काढू शकतील शाब्दिक प्रश्नांवरती, त्या संदर्भात विद्यार्थ्यांना थोडंसं माहिती मिळाली तर बरं.
ओके. शाब्दिक गणित कशी, चांगला प्रश्न आहे. ॲक्च्युली वर्ड प्रॉब्लेम ज्याला आपण म्हणतो, सेमी इंग्लिशची सुद्धा मुलं आपल्यासोबत आहेत. वर्ड प्रॉब्लेम्स आणि शाब्दिक गणित. शाब्दिक गणितांमध्ये कसा विषय आहे की ही गणितं कदाचित डोक्यावरून जातात. आपण म्हणतो ना, 1 मार्कांची गणितं सोपी असतात, 2 मार्कांची गणितं जरा बरी असतात, 3 मार्कांची डोक्यावरून जातात, 4 मार्कांची गणितं वर्गाच्या पार छतावरून जातात आणि 5वा जो प्रश्न आहे तो कुठून जातो, कुठून येतो, काय ते समजत नाही.
तुम्हाला विचार तुम्ही विचारा ना.
आणि यातल्या यात जे काही शाब्दिक गणित आहेत मित्रांनो, तर ही शाब्दिक गणितं नेहमी त्रास देत राहतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट, शाब्दिक गणितं ज्यावेळेस आपण सोडवतो, समजून घेतो, पहिला मुद्दा एक तुम्ही लक्षात ठेवा की तो प्रश्न आपण नीट वाचला पाहिजे, प्रश्न आपण नीट समजून घेतला पाहिजे.
प्रश्न चार्टमधले प्रश्न विचारा असं म्हणतात का ते? पण मला तेवढे
ओके, प्रश्न जर आपल्याला नीट समजला तर ते आपल्याला सोडवता येतं.
हो आहे पुढचे
तुमचा आवाज जात असेल. प्रश्न जर तुम्ही नीट समजून घेतला तर कदाचित तुम्हाला त्या प्रश्नाच्या अनुषंगाने तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. पण आता एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी आहेत. प्रत्येक प्रकरणानुसार शाब्दिक गणिताची जी काही लेवल आहे ती वेगवेगळी असते आणि त्या शाब्दिक गणिताचा जो विचार करण्याची जी प्रक्रिया आहे ती वेगवेगळी असते. पहिलं जर 2 चलातील रेषीय समीकरण आहे त्याच्यातलं जर शाब्दिक गणित आलं तर त्याच्यामध्ये काय असतं, मुलगा आणि वडील यांच्या वयांची बेरीज एवढी आहे, त्यांच्या वयांचा गुणाकार तेवढा आहे किंवा त्यांच्या वयांमधील फरक अमुक अमुक आहे, अशा 2 गोष्टी दिलेल्या असतील. मग त्याच्यामध्ये एकाला एक्स म्हणायचं, एकाला वाय म्हणायचं आणि 2 समीकरणं तयार करायची आणि ती सोडवायची. तसंच दुसऱ्या प्रकरणामधलं शाब्दिक गणित असेल तर तिथे एखादं वर्ग समीकरण तयार करायचं, ते सोडवायचं. आणि जर अंकगणिती श्रेणीमधलं आलं तर ते तुम्हाला तिथे एखादी अंकगणिती श्रेणी तयार होत असते. आणि ही ज्यावेळेस तुम्ही शाब्दिक गणित सोडवता त्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर चित्र आलं पाहिजे, व्हिज्युअलायझेशन आपण म्हटलं पाहिजे, करतो ना, कल्पना केली पाहिजे, कल्पना, डोळ्यासमोर चित्र आणलं पाहिजे. उदाहरणार्थ बघा, त्रिकोणमिती हे प्रकरण आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 6.1 मध्ये 6.2 मध्ये पहिलं गणित आहे. ते गणित काय आहे की एक व्यक्ती एका चर्च पासून 80 मीटर अंतरावर उभा आहे. आता या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हे शाब्दिक गणित आहे, या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी एक आकृती तयार करावी लागते. मग ती आकृती तयार करण्याच्या अगोदर डोळ्यासमोर चित्र आणा, एक व्यक्ती आहे आणि एक चर्च आहे. आता चर्च आणि व्यक्ती दोघं जण कुठं उभं राहणार? चर्च हवेमध्ये असेल आणि व्यक्ती झाडावर असेल का? नाही, दोघे सुद्धा जमिनीवर असणार आहे. मग एक जमीन काढणं गरजेचं आहे. जमीन म्हणजे एक सरळ रेषा, एक सरळ रेषा आणि मग तिच्यावरती चर्च म्हणजे आपली सरळ उभी रेषा आणि एक व्यक्ती म्हणजे कुठेतरी एखादा छोटासा बिंदू. हे डोळ्यासमोर चित्र आणणं गरजेचं आहे. तो प्रश्न असा एकदम हृदयामध्ये आतमध्ये एकदम असा त्याला हृदयापासून त्या प्रश्नाला वाचलं पाहिजे आणि कॉन्फिडन्स पाहिजे की बाबा I can do it, मी या प्रश्नाचं उत्तर सोडवू शकतो. तर प्रश्न नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे मला असं वाटतं या ठिकाणी. Yes sir.
Yes.